आज तुमचा हा सर्जा तुम्हाला हाक मारतोय हो. कुठे आहे सर तुम्ही? या ना परत. सर, तुमचा हा सर्जा सगळ्यांच्या मनावर राज्य जरी करत असला ना तरी माझा तुमच्यावर लई जीव आहे हो. माझा मालक मला भेटायला यायचं ना तेव्हा असं वाटायचं, कवा येतोय माझ्यापाशी, कवा येतोय. मी वाटत पाहत बसायचो माझ्या मालकाचा तो रुबाब आज पण मला आठवतोय. माझ्या मालकाची गाडी नुसती गोट्यावर जरी आली ना तरी नुसतं माझ्या काळजाचं पाणी पाणी व्हायचं. माझ्या सराचा माझ्यावर लई जीव होता आणि माझा पण सरावर लई जीव होता. माझा सर मी जिंकावं म्हणून लई पळापळ करायचा, कारण त्याला माझ्यावर विश्वास होता की सर्जा कोणाला कमी नाही. म्हणून मी माझ्या सरासाठी जीव तोडून पळायचो. मी जिंकलो की माझ्या मालकाचा आनंद आज पण मला आठवतोय. तो जल्लोष असा करायचा की सराला सांगायला लागायचं, मास्तर जरा जपून. माझ सर माझ्यासाठी देव माणूस होता आणि इथून पुढं देव माणूस राहणारच. माझ्या सराचं नाव असंच टिकून ठेवणार हा सर्जा. माझा भाव तेवढा परत आला पाहिजे. लय आठवण येते. ए सुंदर्या, कुठे रे तू? ये की गोट्याव, आपल्याला आड्यावर जायचंय, ती पण एकाच गाडीत बसून. तुझी वाट पाहतोय. गोट्यावर आला का नाही आपल्या मालकाचं नाव अजरामर करायचंय. रणजित सर निंबाळकर फलटणकरांचा घरचा साज मैदानात आला. सर, तुमच्या नावासाठी मी जीवाचं रान करून पाळणार आणि तुमच्या जवळच्या व्यक्तीचा हात हाय की माझ्या पाठीवर. त्यांनी शब्द दिलाय, सर्जा तू पळ, आहे मी तुझ्या पाठीशी. सर, तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही सर खरंच ग्रेट होता. तुमच्यासारखा माणूस होणे सोपं नाही. आज पण मला आठवतंय जुना माळशिरसच्या मैदानातला डायलॉग, बोलून नाही करून दाखवलं. खरंच सर्जा बोलून नाही करून दाखवणार. सर, तुमचा भाऊ राहुलबाई लई चांगला माणूस, तो हाक मारतोय या परत. तुमच्या वाईट काळात साथ देणारा तुमच्या हक्काचा माणूस. मास्तर तुम्हाला न्याय भेटावा म्हणून लय पळपळ पळतोय. त्या माणसाला एवढंच सांगेन की जीवाला जीव देणारी दोस्ती रणजित सर निंबाळकर, फलटण शहराचं नाव गाजतंय महाराष्ट्रभर. रणजित सर निंबाळकर ही दोस्ती अजरामर. रणजित सर निंबाळकर ही दोस्ती अजरामर.